माळीवाडा बसस्थानक परिसरात चोरी करणाऱ्या संशयित महिलेला कोतवाली पोलिसांनी अटक केली. रंजना भांड्या चव्हाण असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. तिच्याकडून सोन्याच्या दागिन्यासह 25,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शहाजा समीर सय्यद या त्यांच्या मुलासह ST बसने करंजी येथे जाण्यासाठी माळीवाडा बसस्थानकावर बसमध्ये चढत असताना त्यांच्या मुलाच्या खिशातून चोरट्याने मंगळसूत्र लंपास केले होते. या प्रकरणी सय्यद यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. माळीवाडा पुणे बसस्थानकावर वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने कोतवाली पोलीस तपास करत असताना एक संशयित महिला माळीवाडा बसस्थानक परिसरात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस अंमलदार विशाल दळवी, इनामदार तानाजी पवार, दीपक रोहकले, सत्यम शिंदे, अनुप झाडबुके, सूरज कदम, सुजय हिवाळे, महिला अंमलदार मंडलिक यांना सदर महिलेबाबत खात्री करून कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने संशयित महिलेला ताब्यात घेतले असता तिने तिचे नाव रंजना भांड्या चव्हाण असे सांगितले. तिच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता माळीवाडा बस स्थानकावर 28 मे रोजी चोरी केल्याची कबुली दिली. तिच्याकडे पर्समध्ये अंदाजे 6 ते 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी मिळून आल्याने पोलिसांनी ते हस्तगत केले आहे.